मला वाटतं आजचं ब्रिगेडचं हा अधिवेशन नवीन महाराष्ट्राचं असलेलं हे अधिवेशन दिशा दाखवून ठरेल प्रवीणदा सत्तावीस वर्ष कष्ट केले निस्वार्थपणाने काम करणारा हा नेता आणि त्यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आपल्या सर्व तुमच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून इतिहास उभा केला छत्रपतीचं नाव सगळे घेतात पण छत्रपती विचार आणि छत्रपतीचा इतिहास जागृत करण्याचं काम संभाजी ब्रिगेड करतं याचासुद्धा मला उल्लेख करावा वाटतो की परदेशामध्ये आपला मुलगा गेला तर त्याला ती ताकद मिळाली पाहिजे आणि ती एकमेव संघटना अशी आहे की जी कॅनडापर्यंत पोचलेली आहे अमेरिकेपर्यंत पोचलेली आहे आणि दुबईपर्यंत पण पोचलेली आहे महाराष्ट्रातली सर्वात सर्वसामान्य जनतेसाठी आवाज उठवणारी कुठली संघटना संघटना व्हावी अशा प्रकारचा संदेश या असलेल्या अदिवेशातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व ब्रिगेडियरांचं मी मनापासून स्वागत करतो महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या सर्वांचं दैवत छत्रपती संभाजी महाराजांना वंदन करतो नवी मुंबईच्या या मुंबईच्या प्रवेशद्वारावर उद्याचा महाराष्ट्र घडवणाऱ्या या संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनाला मनापासून शुभेच्छा देतो आजच्या ह्या संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनाला पहिल्या प्रथम सत्रामध्ये मला आणि माझ्या सहकाऱ्यांना निमंत्रित केलं आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान आणि आमचे सुद्धा प्रेरणास्थान आदिनीय प्रवीण गायकवाड साहेब व्यासपीठावर उपस्थित असलेले सुनीलजी भोसले सुभाषजी बोरकर अमोलजी काटे अनिलजी पाटील आत्माराम शिंदे त्याचबरोबर जयश्रीताई शेळके तुलजाताई सुतार श्याम पाटील सचिन सावंत संजय खानवड सुभाष सावंत विशेषतः आजच्या या कार्यक्रमाला कलाकार असले तरी तुमच्या ह्या ब्रिगेडच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी आणि आपलं पाठिंबा देण्यासाठी उपस्थित असलेले गौरवजी मोरे निखिलजी चव्हाण सर्व आदरणीय व्यासपीठ आणि त्याचबरोबर समोर असलेले महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व बंधू भगिनी आणि माझ्या पत्रकार मित्रांनो खरं म्हणतात आजचा हा कार्यक्रम हे अधिवेशन नवी मुंबईमध्ये होत आहे काही महिन्यापूर्वी याच नवी मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या या अश्वारूढ पुतळ्याच्या समोर मराठा आरक्षणाची क्रांती झाली होती आणि ती क्रांतीची जरांगी पाटणांची सुरुवात ज्यावेळेला झाली तेव्हा निर्णय होईल म्हणून ह्या नवी मुंबईमध्ये फार मोठं एक आंदोलन झालं मला वाटतं की दुसरं आज आद अधिवेशन संभाजी ब्रिगेडचं या ठिकाणी होत आहे हे दोन्ही आंदोलनाचं साम्य एवढंच दाखवतो संघर्ष करणारे बळ उभं करतात प्रामाणिक करणारे संघर्ष करणारे हे माणसं उभी करतात मला वाटतं आजचं ब्रिगेडचं हा अधिवेशन नवीन महाराष्ट्राचं असलेलं हे अधिवेशन दिशा दाखवून ठेवेल अशा प्रकारची या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो प्रवीणदादाने सत्तावीस वर्ष कष्ट केली निस्वार्थपणाने काम करणारा हा नेता आणि त्यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आपल्या सर्व तुमच्या सहकार्यांच्या माध्यमातून इतिहास उभा केला तसे देशात आणि राज्यात पक्षाची आणि संघटनेची कमतरता नाही काही संघटना वाढल्या काही संघटनेच्या चळवळीतून नेते वाढले पण काही नेते वाढल्यानंतर नेते मोठे झाले पण संघटना तिथेच राहिली मी <laughs> प्रवीणदा मागाशी म्हणत होतो दादा तुम्ही आता राजकारणात आणि सामाजिक कार्यावळीमध्ये सर्वात अग्रेसर राहायला पाहिजे मला आल्या त्यांनी सांगितलं मी आता तरुणांना समुद्राच्या अटकेपार व्यावसायिकतेवर नेण्याचा विचार करतोय माझी विनंती आहे दादा पाऊस चांगला पहिला पडला की पेरणी करायची असते आणि आता वातावरण एवढं चांगलं की तुम्ही जर पेरणी केली तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रवीण दादाचा उगव येईल असं मला वाटतं फार सरळ आहात आपण आणि पवारसाहेब प्रेमकर्त्या माझ्यासारख्या निष्ठावंतात पण दादा राजकारणामध्ये कार्यकर्त्यांना बळ दिल्याशिवाय कार्यकर्ता उभा राहत नसतो आणि तुमची ताकद आहे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये चुकीचा इतिहास कोणी उभा केला तर काही लोक फक्त निषेधापुरती होती परंतु तुमच्या कार्यकर्त्यांनी तमा न बाळगता तो चुकीचा इतिहास खोडण्याचा इतिहास केला याचा उल्लेख मुद्दा मी या ठिकाणी करावा लागतो छत्रपतीचं नाव सगळे घेतात पण छत्रपती विचार आणि छत्रपतीचा इतिहास जागृत करण्याचं काम संभाजी ब्रिगेड करतात याचा सुद्धा मला उल्लेख करावासा वाटतो म्हणून समोर आलेल्या सैनिकांना मी सांगेल आजही साडेतीनशे सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांचा इतिहास आजही आपण पाहतो कारण त्यांनी पराक्रम केला किती सैन्य होतं किती मावळे होते याच्यापेक्षा था ठराविक मावळ्यावर त्यांनी इतिहास घडवला आता आम्हाला प्रवीण गायकवाडांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये या मावळ्यांच्या माध्यमातून इतिहास घडवायचा हाच संकल्प घेऊन इथून जाऊया अनेक प्रश्न आहेत इतके प्रश्न आहेत महाराष्ट्रामध्ये इतके देशामध्ये प्रश्न आहे खरं म्हटलं तर त्यांनी मगाशी सांगितलं जगताप साहेबांसारखे बरेच उद्योगपती परदेशामध्ये उभे केले हल्ली दो तो परदेशात जायला लागलेला आहे मी मगाशी सांगताना सांगितलं एकदा व्यासपीठावर आम्ही उद्योगपतींची चर्चा चालू होती एक उद्योगपती म्हणाला की मी सरकारबरोबर पार्टनर आहे मला आश्चर्य वाटलं अदानी अंबानी पार्टनर आहेत मला कळत होतं पण हा कधी पार्टनर झाला मग त्यांनी सांगताना सांगितलं की मी एक रुपया कमवतो त्यातले पन्नास पैसे मी सरकारला देतो मग माझी पार्टनरशिप नाही का त्यामुळे ना दादा आता परदेशामध्ये गेल्यानंतर धंदे चांगले होतात पाच टक्के फक्त मला वाटतं एक कर लागला जातो त्यामुळे बरेच जण आता दुबई सिंगापूरला जातात आणि संभा ब्रिगेडचा उद्देश आहे की परदेशामध्ये आपला मुलगा गेला तर त्याला ती ताकद मिळाली पाहिजे आणि महाराष्ट्रातली एकमेव संघटना अशी आहे की जी कॅनडापर्यंत पोचलेली आहे अमेरिकेपर्यंत पोचलेली आहे आणि दुबईपर्यंत पण पोचलेली <प्थाँगा> आहे आणि तिथं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती होते संभाजी महाराजांची जयंती होती मगाशी सांगताना त्यांनी मला सांगितलं अमेरिकेला परवानगी मिळत नव्हती फक्त पवार साहेबांना सांगितल्यानंतर परवानगी मिळाली ती आजपर्यंत कायम झाली आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मराठाच्या अस्मितेच्या चास झाव ताशामध्ये तिथं होते हे काम प्रवीणदा केलेलं आहे आणि म्हणून जगताप साहेबांना मग असे सांगितलं की तिकडे गेल्यानंतर आपला माणूस गेला की जगताप साहेब दुबईला सगळ्यांची सोय करतात म्हणजे आपला माणूस गेल्यानंतर किती फायदा होतो हे प्रवीणदादा तुम्ही दाखवला कुठल्याही संघटना असं सा सांगत नाही तुम्ही उद्योगपती व्हा तुम्ही व्यावसायिक व्हा तुम्ही काय करा हे मार्गदर्शन कोण करत नाही संघटना फक्त तरुण रक्ताचा वापर करते असं माझं म्हणणं आहे फार मोठा विचार लागतो त्याला फक्त कार्यकर्त्याला आपल्यासाठी वापरण्यापेक्षा तो कार्यकर्ता मोठा झाला पाहिजे हा उद्दिष्ट जो नेता ठरवतो तो खरा नेता असतो आणि ने मला वाटतं तशा पद्धतीचं काम दादा तुम्ही केलं आणि आले महाराष्ट्र अशांत आहे जरा एखादी घटना खट म्हणून पाडली की लगेच त्या ठिकाणी त्याचा प्रक्षोभ होतो देशामध्ये अस्थिरता आहे महाराष्ट्रामध्ये अस्थिरता आहे मला वाटतं की संभाजी ब्रिगेडचं सत्तावीस वर्षाचं कार्य हे सर्वसामान्य कार्यकर्ता तो कुठल्या तालुक्यातून कुठल्या जिल्ह्यातून कुठल्या भागातून आलाय त्यापेक्षा तो किती मोठा आहे त्यापेक्षा तो प्रामाणिकपणाने काम करतो याला फार महत्त्व आहे आणि मला वाटतं या समोरच्या कार्यकर्त्याला संधी की राजकीय सामाजिक चळवळीमध्ये आता शेळकेताईंचा उल्लेख केला त्यांनी जिजाऊंच्या विचाराच्या प्रेरणेने काम केलेलं आहे सम सत्यशोधक समाजाचं काम करतायत आणि राजकीय ह्याच्यामध्ये जिल्हा परिषद सदस्य वगैरे आहेत म्हणजे हे कार्यकर्ते मोठे झाले पाहिजेत त्यासाठी काही विषय देणं गरजेचं आहे मला वाटतं काही विषय घेऊन गेलो तर ता महाराष्ट्रामध्ये अनेक संघटना आहेत एक दिवस असा येईल की आजच्या ह्या अधिवेशनानंतर काही विषय घेऊन गेल्यानंतर महाराष्ट्रातली सर्वात सर्वसामान्य जनतेसाठी आवाज उठवणारी कुठली संघटना असं ती संभाजी ब्रिगेड संघटना व्हावी अशा प्रकारचा संदेश या असलेल्या अधिवेशनातून हवा आपण विषय घेतले शिक्षणाच्या बाबतीमध्ये मला वाटतं की समोर असलेल्या कार्यकर्त्यांनी मी मला वाटतं कास पठारावर सुद्धा बोललो होतो समोर असलेल्या कार्यकर्त्यांनी हल्ली शिक्षणाचा सुद्धा बाजार झालेला आहे परवाच्या दिवशी शिरवळमध्ये एक आंदोलन चालू होतं पशुवैद्यकीय असलेल्या कॉलेजचे विद्यार्थी आंदोलनाला बसले होते या राज्यामध्ये पाच ते सहा शासकीय पशुवैद्यकीय दवाखाने आपले कॉलेज आहे आपल्याकडे तीन हजार जागा वॅकेंट पोस्ट आहे मागच्या वेळा सरकारने जी आर काढला आणि खाजगी पशुवैद्यकीय महाविद्यालयाला परवानगी द्यावी सर्वसामान्य घरात गरीब घरातली मुलं त्या ठिकाणी गेले सात दिवस आंदोलनात बसले होते कोणी बघत नव्हतं त्यांची मागणी काय होती त्यांची मागणी अशी होती की आम्ही दर वर्षाला हजार ते दीड हजार विद्यार्थी बाहेर पडत असू आणि तेवढ्या वॅकेन्सी नसतील तर आम्ही बेरोजगार राहू जसं आपल्याकडं आता हल्ली शिक्षक इंजिनियर कॉलेज बंद पडले आहेत डी एड कॉलेज बंद पडलेले आहेत बी एड कॉलेज बंद पडलेले आहेत सरकारने हल्ली खाजगीकरण करायला सुरुवात केली प्रत्येक अधिवेशनाला एक जी आर येतो एक विधेयक येतं खाजगीकरणाचं विद्यापीठ त्यांना मागे कोण नव्हतं पण त्यांचा विषय एवढाच होता की मग पंच्याऐंशी ते पस्तीस खाजगी विद्यालय या ठिकाणी मंजूर झाले तर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर डॉक्टर झाले तर मग त्यांना डॉक्टरचे दवाखाने कुठे हा विषय साधा होता पण तो कोणीतरी चळवळीतून हातात घेतला असता ना तर त्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना बळ मिळालं असतं गरीब मुलांना आता ॲडमिशन घ्यायचं म्हटल्यानंतर वॅकेन्सी नाही मला वाटतं की संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी गरीब मुलांचा ॲडमिशनसाठी कॉलेजला धडका मारणं हे फार गरजेचं आहे त्याचं काम हो न हो पण तो म्हणेल की हे ब्रिगेड माझ्यासाठी उभं राहिलं जे आज शिक्षणाच्या माध्यमातून फार महत्त्वाचं आहे डोनेशन दिल्याशिवाय ॲडमिशन होत नाही ही खंत गरिबांची आहे शिक्षणाच्या बरोबर तुम्ही नोकरीवर बोलला हल्ली नोकरीमध्ये कायमस्वरूपातली नोकरी म्हणजे हा पैट पॅटर्न संपला आहे पॅकेज अप्रेंटिसशिप कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम आणि स्थानिक भूमिपुत्रांना काम मिळतं का आम्ही सांगतो उद्योगपती फार महाराष्ट्र अग्रेसर आहे उद्योगाला फार मोठी चालना दिलेली आहे पण स्थानिक भूमिपुत्रांना काम मिळतं का मला वाटतं प्रत्येक जिल्ह्यातल्या आलेल्या ब्रिगेडच्या माझ्या लोकांनी केसेस होतील पण जाऊन त्या कंपनीमध्ये निष्पक्षपणाने सांगायला पाहिजे आणि एखादा मेळावा प्रवीणदादांच्या आमच्या माध्यमातून बोलून घ्यावा आणि तिथल्या इंडस्ट्रीवाल्यांना सांगायचं आमच्यातली शिकलेली मुलं तुम्हाला पहिली प्राधान्याने घेतली पाहिजे एक जरी काम त्या मुलाचं झालं ना तर तो संभाजी ब्रिगेडचा चाहता होईल आणि समर्थक होईल असं मला वाटतं पण नोकरीच्या संदर्भामधला फार मोठा प्रश्न आहे बेरोजगारी प्रचंड आहे प्रचंद प्रचंड म्हणजे प्रचंड आहे आणि त्याबद्दलचा आवाज उठवणं ही सध्याच्या काळातली शिक्षण आणि नोकरीच्या बाबतीमधली फार गरज आहे आरोग्याचं तर सांगायलाच नको म्हणजे सगळी सगळीकडचा तपशील तुम्हाला भेटतो म्हणजे अगदी हॉटेलमध्ये गेलं तर कितीची प्लेट मिळते ते पण लिहिलेलं असतं पण आरोग्याच्या हॉस्पिटलचा कधी खर्च मिळाला नाही आणि त्यामध्ये शासन आपल्या दारीमध्ये इतक्या योजना लावलेल्या आहेत की मोफत आरोग्य सेवा मोफत आरोग्य सेवा शासकीय सेवेमध्ये सगळ्या से मोफत आहे पण डॉक्टरना हे दुःख आहे माझी विनंती आहे आज हा अधिवेशन होत असताना हे तीन चार विषय आहेत पंचवीस लाख पाच लाख दहा लाख डॉक्टरला वाटतं तसा समोरचा माणूस बघायचा की तो ऑपरेशन करणारे सुरू घेतो आणि आपल्यावर मानेव चालवतो कधी कळत नाही मला वाटतं या संदर्भात धर्मदाय आयुक्ताच्या माध्यमातून मोठमोठ्या मौन हॉस्पिटलमध्ये काही जागा राखीव ठेवलेल्या आहेत आणि या जागा राखीव ठेवलेल्या असतात पण ते बेड रिझर्व्ह करून दाखवतात आणि सांगतात हा मी वापरलेले आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये सिव्हिल हॉस्पिटलपासून सगळीकडे संभाजी ब्रिगेडने बारकाईने लक्ष ठेवावं वाटतं मी पुस्तक देईल आणि त्या पुस्तकामध्ये ज्या ज्या जिल्ह्यातले तुमच्याकडे ती हॉस्पिटल आहे त्याच्यावर संभाजी ब्रिगेडने लक्ष ठेवावं आणि तिथं गरिबांना मोफत औषधोपचार आणि ऑपरेशन करण्याची त्या ठिकाणी तरतूद करावी काही काही आमदार तर मला वाटतं या असलेल्या सेवेतूनच आमदार होतात मला वाटतं की संभाजी ब्रिगेडचा सुद्धा आमदार झाला तर मला आनंद वाटेल आणि मला असं वाटतं की नुसतं हा सामाजिक तिळवळ आहे शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यानंतर अनेक जण मोठे झालेले आहेत अनेक जणांनी संघटना चालवल्या आहेत गडकिल्ले वगैरे हे सगळा विषय हा फोरमॉट आपल्या अस्मितेचा आणि आपल्या भावनेचा प्रश्न आहे आम्ही तोच विचार घेऊन गेलो ना चुकीचा इतिहास कोणी दाखवला तर आम्ही त्याच्याविरुद्ध ओढलो पण मला सांगा छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि संभाजी महाराजांनी जो आदेश आणि ज्याप्रमाणे राज्य चालवलं ते राज्य आता चाललं जातं का मला वाटतं या चार पाच विचार संदर्भामध्ये आपण सर्वांनी महत्त्वाने भाग घ्यावा आणि चळवळ करावी आंदोलन करावं आंदोलन केल्याशिवाय नेतृत्व उभं राहत नसतं आणि मला वाटतं की अशा पद्धतीचा विचार घेऊनच आता महाराष्ट्रामध्ये गरज आहे प्रामाणिकपणाने निस्वार्थपणाने काम करणाऱ्या संघटनेच्या आणि तिथल्या असलेल्या कार्यकर्त्याची महाराष्ट्राला गर गरज आहे मला वाटतं प्रवीणदादा याच्यामध्ये तंतोतंत तंतो तुम्ही आणि तुमचे सहकारी तु उतरता संधी आहे जागाचा स्पेस आहे आणि त्या जागेच्या स्पेस भरण्याचं काम संभाजी ब्रिगेडने करावं ही माझी माफक अपेक्षा आहे म्हणून मी आज बेला उपस्थित राहिलेलो आहे मला वाटतं लढूया इतिहास घडूया आणि प्रवीणदादांना सांगेल आता राजकारणात भाग घ्या कार्यकर्त्यांना घेऊन भाग घ्या पुढचं सरकार आपलं आलं तर तुम्ही सत्तेमध्ये या आमची तुम्हाला निश्चितपणे शुभेच्छा आणि शुभेच्छा आहे आणि ते जर आलं तर हा कार्यकर्ता जोमाने परत उभा राहील मी फार वेळ घेणार नाही मला कधीतरी तुमच्या ब्रिगेडच्या आंदोलनाला बोलवत जा मी पण चळवळीतला कार्यकर्ता आहे <स्थाथा> आणि चळवळीतला कार्यकर्ता असतो तो शांत बसत नसतो आम्हाला साहेबांनी सांगलं कुठ लढ म्हणा की आम्ही लगेच लढायला उभी राहतो विजय पराभवाचा विचार करायचा नसतो तुम्ही चर्चेत कसा येतं त्याचा पराभव त्याचा विचार करायचा असतो आणि मला वाटतं की संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता सातत्याने चर्चेत आला पाहिजे या महाराष्ट्रामध्ये इतक्या संघटना आहे पण सांगितलं पाहिजे संभाजी ब्रिगेड यस हे ब्रिगेड असं आहे की समाजासाठी लढत आहे भले पाच कार्यकर्ते असून द्या त्या पाच कार्यकर्त्यांनी या असलेल्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या विषयावर त्या त्या जिल्ह्यामध्ये त्या त्या तालुक्यामध्ये त्या त्या शहरामध्ये असं काही आंदोलन करावं की एक दिवस असा येईल की सर्व संघटनेमध्ये सर्वात महाराष्ट्रात मोठी संघटना कुठली असेल तिथे संभाजी ब्रिगेड असावी ही सदिच्छा या ठिकाणी देतो आणि मी तुमचा शुभचिंतक आहे तुमचा कार्यकर्ता आहे आपण ज्या वेळेला मला सांगाल त्यावेळेला मी तुमच्या आंदोलनामध्ये पहिला उपस्थित राहील हे वचन देतो आणि मनापासून आपल्याला सदिच्छा देवदाताना सांगतो जाताना एवढं पेटून उठा महाराष्ट्राला तुमची गरज आहे महाराष्ट्र वाट बघतोय सर्वसामान्यांचा आवाज होण्यासाठी संभाजी ब्रिगेड व्हावं हे सदिच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र